नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्राच्या आचार्यामध्ये मी अशोक टिकेकर आपलं स्वागत करत आहे. हो, मी बऱ्याच दिवसांनी आलो ना. हो हो, आता रेग्युलर येईल, पण असो, दिवाळी होती, दिवाळी अंकांची गडबड होती, नंतर सगळा सिनोट आलेला होता ना, तर आता तुम्हाला रोज भेटणार आहे. हो हो, तर आज आपण करणार आहोत भोपळघारे. हो हो, आज देव दिवाळी आहे, तर चला आपण आज भोपळघारे करू. तर मी तुम्हाला साहित्य दाखवतो, ते लिहून घ्या. हा, ही गव्हाची कणिक घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा लाल भोपळा आहे, तो किसून घेतलाय, बारीक किसलेला आहे बघा. त्याच्यानंतर इथे गूळ घेतलाय 2 वाट्या, त्यात साखर घातलेली थोडीशी, त्यात वेलदोडे आणि जायफळ घातलेले थोडं, ते बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण हे तूप घेतले थोडंसं, हे बघू शकताय. आपण आता कढई गॅसवरती ठेवूया, तुम्ही बघा. गॅसवरती कढई ठेवली, कढई आपली गरम झाली की आपण तूप घालणार आहे. आणि तुपावरती मित्रांनो मैत्रिणींनो, आपली कढई चांगली तापलेली आहे, तर आपण हे थोडंसं तूप घेतलेलं आहे, मी थोडंसं तूप घालतोय, तुम्ही बघू शकताय. तर ह्या तुपावरती आपण हा गूळ परतून घेणार आहे. आधी जो भोपळा आहे तो आपला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, आपल्याला वाफ द्यायची त्याला. हे बघा, मित्रांनो मैत्रिणींनो, तुपावर मी गूळ नाही परतत तर भोपळा परततोय, तो शिजवतोय. थोडीशी चूक झाली माझ्याकडनं बोलण्याच्या नादात, तर असो, ते दुरुस्त करून घ्या. भोपळा मी हा तुपावरती परततोय, आपण भोपळा शिजून घेणार आहे, तुम्ही बघू शकताय. भोपळा शिजला थोडासा की आपण साखर आणि गूळ जो आहे तो एकत्र घालणार आहे त्यात. तुम्ही बघू शकता, आता आपण वाफ देऊया याला चांगली. बघा, आपण चांगली वाफ दिली आहे, तुम्ही बघू शकताय. भोपळा शिजायला काय वेळ लागत नाहीये. तुम्ही बघा, हा भोपळा आपला शिजलाय. मगाशी तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आपण कणिक घेतली, त्यात थोडं चिमूटभर मीठ पण घालणार आहे आपण, आणि पाणी घ्यायचं राहिले, पाणी पण घ्यायचं आहे आपल्याला, तेल घ्यायचंय भोपळं घारगे तळण्यासाठी, ते तेल मी तुम्हाला नंतर दाखवेल कढईमध्ये.
पण आपल्या साहित्यात लिहून ठेवा, नाही ते विसराल तुम्ही. आणि आपले भोपळ घारगे व्हायचे नाहीत नाहीतर काय. असो, आता आपण या गूळ घालणार आहे. गूळ आणि साखर, वेलदोड्याची पावडर आणि जायफळ. आपण आज देवाला नैवेद्य दाखवणार आहे काय, त्यासाठी हे भोपळ घारगे करतोय आपण. साखर आणि गूळ जो आहे तो आपला विरघळला पाहिजे व्यवस्थित. एकजीव करून घ्या. हे सर्व एकजीव व्यवस्थित झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला कणिक मळायची आहे. अंदाजाने कणिक घ्यायची आहे. जेवढं आपलं हे मिश्रण जे आहे, हे जे आपण मिश्रण तयार करतोय, जे आपण हे भोपळ्याचं सारण आहे ना, हे तयार करतोय ना, तेवढीच कणिक घ्यायची आहे अंदाजाने. हा जो गूळ आहे हा थोडा वितळला पाहिजे आणि व्यवस्थित मग आपण ते कणकेमध्ये एकजीव करणार आहोत, मळणार आहोत. आणि नंतर त्या ज्या पुऱ्या आहेत भोपळ्याच्या, भोपळ घारगे म्हणतात त्याला, त्या आपण तळणार आहोत. देव दिवाळीला लाल भोपळ्याचं फार महत्व आहे. आपल्या देवाला साधा नैवेद्य चालतो, म्हणजे भोपळं घारग्यांचा नैवेद्य चालतो, त्याला काय फराळाचं पाहिजे वगैरे असं काही नसतं. आज देवदिवाळीला हा नैवेद्य आपण दाखवणार आहोत. मी नैवेद्यासाठी हे तयार करतोय, तुम्ही बघू शकताय. एकजीव करून घ्या व्यवस्थित. भोपळ घारगे आपण करणार आहोत, करत आहोत. म्हणजे हे जे सारण आहे हे एकजीव झालं पाहिजे. हे बघा, आपल्या गुळाला पाणी सुटलं व्यवस्थित. आपला जो गूळ होता तो व्यवस्थित वितळलेला आहे, साखर पण वितळलेली आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा मित्र आणि मैत्रिणी, करायला सोपं आहे हो, आपण करत नाही. साध्या साध्या गोष्टी असतात. भोपळ घारगे खायला मस्त लागतात, चांगली चव येते तोंडाला. तुम्हाला जर गंमत सांगायची तर ही सांगतो, लहानपणी माझी आई भोपळ घारगे करायची, हे चांगले करायची, तीच चव माझ्या हाताला आहे. आणि मग आम्ही तुटून पडायचे ते भोपळ घारग्यांवरती. अहो ती करता करता इकडे आम्ही संपून पण टाकायची. काय सांगू तुम्हाला आता, एवढं चांगलं करायची आणि तीच चव माझ्या हाताला आहे. तर असो, मिश्रण आपण गार करूया. मी आता बंद करतोय गॅस, झाकण ठेवलंय. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं सारण थोडं गार झालंय. मी आता एका बाउलमध्ये, म्हणजे जो मोठं तसराळ जे म्हणतात त्या तसराळ्यामध्ये मी काढतोय. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आता याच्यामध्ये आपण कणिक जी घेतली आहे ते एकजीव करणार आहोत. हे बघा, तुम्ही बघा, जे आपलं सारण आहे ना त्यात सामावेल एवढीच कणिक घ्यायची आपल्याला, जास्त कणिक घेता कामा नये. हे बघा, तुम्ही बघू शकताय, ही कणिक सर्व आपल्याला घ्यायला काही हरकत नाहीये. तर आपण ती कणिक घेऊया सर्व. आवश्यकता वाटली तरच आपण पाणी घालणार आहे यात. पहिलं पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपण हे एकजीव करतोय. आता मी हाताने मळतो, तुम्ही बघा. सारण थोडं गरम आहे, असून द्यात. आता थोडंसं किंचित पाणी घालूया त्याच्यात. थोडंसं सारण आपलं गरम असल्यामुळे मी आता मळून घेतोय पीठ. तोपर्यंत तुम्ही थोडंसं विश्रांती घ्या. हे कसं की मलाही वेळ मिळेल हे कणिक मळायला. तर असो, मित्रांनो मैत्रिणींनो, आपली कणिक मळून झालेली आहे. हे बघा, एक जीव अशी केलेली आहे, चांगली मळली मी, हात पण धुतलेत. आता आपण तेल तापायला ठेवूया. इकडे पुऱ्या लाटेपर्यंत तेल आपलं तापेल त्या हिशोबाने मी तेल घेतलेले आहे, अंदाजाने तेल घेतले. आता मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटतोय, तुम्ही बघू शकता. कोणी कोणी ह्या पुऱ्या थापतात केळीच्या पानावरती किंवा फडक्यावरती पण थापतात, सुती फडक्यावरती घेतात आणि थापतात. मी लाटतोय, तुम्ही बघू शकताय. हे बघा, लाटून करण्याची ही पुणेरी स्टाईल आहे. सगळ्या पुऱ्या माझ्या गोल होतील असं नाही आहे, जशा होतील तशा होतील. तुमच्या तशा झाल्या तरी चालतील, पण करायचा प्रयत्न करा. शक्यतो पातळ जेवढ्या होतील तेवढ्या चांगली गोष्ट आहे. पीठ जास्त लागले माझ्याकडनं, कारण पीठ लावण्याचं कारण काय माहिती आहे का, हे चिकटतं जास्त, याच्यात आपण गूळ घातलेला आहे ना, मग मी हाताने थोडंसं तयारी करून घेतो त्याची. हे बघा, बघू शकता तुम्ही. जास्त लाटायच्या भानगडीत पडू नका. मी तुम्हाला नमुना म्हणून एक 5 करून दाखवतोय. करायला भरपूर आहे, माझ्या अख्ख्या म्हणजे हा दिवस जाईल एवढ्या करायला लागतील मला, पण खायला कोण नाहीये ना, आम्ही दोघंच आहेत, त्यामुळे एवढ्या तळून काय करू मी, नंतर तळेल सावकाश. आपण करतोय भोपळ घारगे, बघू शकता तुम्ही. प्रयत्न करा, प्रयत्न केले की सर्व काही व्यवस्थित होतं, प्रयत्नातून यश मिळतं. हे बघा, मी प्रयत्नच करतोय ना सगळे, बघा बरं. पिठाच्या लाट्या बारीक करा थोड्या, हे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या मोठ्या होणार नाहीत, लहान होतील. आपण ही कणिक चांगली मळलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, चिकटले की काय काय वेळेस फसतं ते. आपण भोपळ घारगे करतोय, आपलं तेल तापतंय इकडे, हे तसं तापत आलेलं आहे. मी तुम्हाला नमुना म्हणून 5 एक करून दाखवणार आहे. आपण करतोय भोपळ घारगे, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी करतोय. आज देवदिवाळी आहे, देवांना हाच प्रसाद म्हणजे नैवेद्य आवडतो. आज लाल भोपळ्याला फार महत्व आहे. हे बघा, मस्त तेल तापले आपलं, तुम्ही बघू शकताय. वाह, आपण आधी ही पुरी जी आहे आपली ती काढून घेऊया, व्यवस्थित पलटी करू तिला. हे बघा, चांगली झाली आहे, मस्त झाली आहे, मस्त वास सुटलाय बघा. मित्रांनी मैत्रिणींनो, भोपळ घारी करा अतिशय सोपे असतात, तुम्ही घरी करा, चांगले लागतात. चांगलं तळून घ्या. खरपूस, थोडंसं खरपूस आणि लालसर कलर आला पाहिजे अशा तळा त्या. हे बघा, तुम्ही बघू शकताय, दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे.
आता आपण ती काढणार आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, चांगली झाली आहे, मस्त वास सुटलाय. तेल शक्यतो काढू नका, व्यवस्थित तेल बाजूला करा आणि पुरी काढा बाहेर. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता आपण जास्त पुऱ्या घालणार नाहीये, दोन दोन तळू आहे. तेल चांगलं तापलं की पुऱ्या पण चांगल्या तळल्या जातात, तुम्ही बघू शकताय. वाह, बघा कशा मस्त दिसतायत बघा. टम्म फुगली का नाही बघा तुम्ही. आता पलटी मारू आपण याला. हे बघा, ही टम्म फुगली आहे, हिला पलटी मारू. दोन्ही बाजून चांगली फुगली ती. हे बघा, ही आपली तयार झाली आहे. ही पातळ झाल्यामुळे थोडी कडक झाली आहे, मग कडक पण चालतात. काही लोक ह्या अशा भोपळ घारगे तळतात आणि नंतर पाकामध्ये घालतात. काय नाही, पाकामध्ये मस्तपैकी ते भिजवतात आणि मग खातात, ती एक वेगळीच चव असती. हे नॉर्मल मी भोपळ घारगे केलेत, बघू शकताय तुम्ही. वाह, आपलं तेल चांगलं तापल्यामुळे आपल्या पुऱ्या पण बघा कशा फुगल्यात, मस्त फुगली ही पुरी. भोपळ घारगे म्हणतात याला. हे बघा काय टम्म फुगली, बघितली तुम्ही? वाह, हे बघा, ही दुसरी पण मस्त फुगली आहे. तेल जास्त तापलंय ना आपलं, चांगलं तापलंय ना. झाल्या बघा आपल्या, तेल चांगलं तापल्यामुळे पटकन होतात.
कट केलं ना? आता मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज केले भोपळ घारगे. हो हो, देवाचा प्रसाद आणि देवाचा नैवेद्य आज आपण तयार केलाय. देवाला आज देव दिवाळी आहे, देवाला हेच आवडतं. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवलंय. तुम्ही घरी अवश्य करा, खा. चांगले वाटले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तेवढी ती बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. आता मी रोज तुम्हाला भेटेलच नवीन नवीन पदार्थ घेऊन. तर आवडले ना तुम्हाला भोपळे घारगे? तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार.